माझी शाळा माझ्या घरापासून साधारण अ, पंधरा पावलांच्या अंतरावर होती. फार हंबल, फार अ, अ, खडतर असं माझं ते अ, अपब्रिंगिंग होतं. माझे वडील इंजिनिअर होते आणि ते एका तुटपुंज्या अशा पगारावर एका एका कंपनीत काम करत होते.
So success is having some measure ना, म्हणजे तुझ्या दृष्टीने कदाचित तू सक्सेसफुल नसेल, पण आमच्या दृष्टीने yes, of course you are so great.
Lunch ब्रेकमध्ये घरी येऊन गरम-गरम जेवणाचं जे अ, I was fortunate enough to.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी हिंगे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते मॅक्स वुमन मध्ये. गेल्या अनेक दिवसांपासून आपण मेंटल हेल्थवर बोलतो आहोत आणि मेंटल हेल्थशी रिलेटेड वेगवेगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकण्याचा आपला छोटासा प्रयत्न आपण करतो आहोत. त्याच निमित्ताने आज आपण आपल्या पाहुण्यांशी चर्चा करणार आहोत. हे पाहुणे कोण आहेत ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे की आपल्याकडे आलेले आजचे हे जे पाहुणे आहेत ते साताऱ्याच्या एका छोट्याशा गावामध्ये जन्मलेली व्यक्ती आहे, पण ते Gandhinagar I I T through ते आता londan ला स्थायिक झालेले आहेत. पण londan ला स्थायिक होण्यासारखा तुम्ही म्हणाल की एवढं काही विशेष नाहीये, आता दर गेल्या बाजार कुणीतरी परदेशात जातं, तर हे काही फार विशेष नाहीये. तर हे अगदी बरोबर आहे की परदेशात जाणं, तिथे स्थायिक होणं हे तसं काही आता विशेष नाहीये. पण आपले हे जे पाहुणे आहेत ते त्यांच्या शिक्षणाच्या कालावधीमध्ये O C D या रोगाशी झगडत होते. आता तो रोग म्हणजे काय, मग त्यांनी काय केलं आणि मग londan ला जाण्यासाठी ते का तयार झाले, या सगळ्यांची प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी आमंत्रित करते प्रसन्नजीत माने यांना. हॅलो प्रसन्नजीत, स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमन मध्ये.
Hi Priyadarshini. Thank you thank you for having me.
hi. जसं मी आमच्या प्रेक्षकांना आता सांगितलं ज्या पद्धतीनं की प्रसन्नजीत माने सध्या londan ला स्थायिक आहे, तर प्रसन्नजीत, साताऱ्याच्या एका छोट्याशा गावामध्ये जन्म होणं आणि आता londan ला जाणं कसं वाटतंय? साताऱ्याच्या काय आठवणी आहेत तुझ्या?
वेल अ, <chuckles> अ, मी सुरुवातीची अ, पंधरा सोळा वर्ष अ, I was I was born and brought up in Satara, right? And अ, साताऱ्यातही एक संभाजीनगर गावाची एक ग्रामपंचायत आहे, जी शहरापासून साधारण दोन किलोमीटर अंतरावर आहे. अ, तिथं अ, मी माझं अ, मोस्ट ऑफ the बालपण मी तिथं व्यतीत केलं आणि अ, मी मी एका अ, माझी शाळा माझ्या घरापासून साधारण अ, पंधरा पावलांच्या अंतरावर होती. सो it's a Marathi शाळेचं नाव आहे.
<laughs> आता मज्जाच वाटेल ना पंधरा पावलं म्हटली की.
अ, भारत भारत विद्या मंदिर सातारा नावाची एक मराठी शाळेत मी दहावी पर्यंत शिकलो आणि अ, आणि फार एक एक जेव्हा मी आता मागे बघतो, फार हंबल, फार अ, अ, खडतर असं माझं ते अ, अपब्रिंगिंग होतं.
<laughs>
अ, माझे वडील एक अ, माझे वडील इंजिनिअर होते आणि ते एका तुटपुंज्या अशा पगारावर एका एका कंपनीत काम करत होते आणि त्यानंतर त्यांनी अ, एक स्वतःची कंपनी चालू केलेली. अ, आणि आय मला असं वाटतं, की माझ्यातलं जे अ, अ, स्वतःचं असं व्यवसाय करण्याचं जे मुख्य motivation आहे, ते मला वाटतं माझ्या वडिलांकडून येतं. अ, अनफॉर्च्युनेटली अ, माझ्या वडिलांचं मी चौदा वर्षाचा असताना निधन झालं. अ, just before uh, uh, I began my tenth S S C. आणि तो एक अ, अ, ॲज you can imagine अ, फार एक मोठा दुःखाचा डोंगर सॉर्ट ऑफ कोसळला आणि
हो. ज्या वेळेस खरं तर वडिलांची खूप गरज असते त्यावेळेला, म्हणजे आपण वयात येतो, खूप गोष्टी होत असतात, तेव्हा वडिलांची जास्त गरज असते आपल्याला.
Indeed, indeed, and I was very close to him आणि losing him was uh, extraordinarily difficult to deal with. Uh, but त्या त्या क्षणापासून there was no other option for me but to be self reliant. कारण आर्थिकदृष्ट्या ऑलरेडी आमची परिस्थिती खल हलाखीची होती. अ, त्यात वडिलांचं जाणं, अ, एक लहान भाऊ घरी, आई एकटी अ, घरकाम करणारी आणि या या सगळ्यातून then तो ग्रोथ माइंडसेट अ, असणं was was quite important and and I think me uh, again I am I am not successful or anything, but whatever I've been managed to do, whatever whatever growth I've been managed to
So success is having some measure ना, म्हणजे तुझ्या दृष्टीने कदाचित तू सक्सेसफुल नसेल, पण आमच्या दृष्टीने yes, of course you are so great, you are so great, I mean you are having so great success also there. Yeah.
Well, I I appreciate your kind words, uh, but my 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 metrics are different. Perhaps you can talk about them some other time. But uh, but yeah, whatever I've been able to do, the key ingredient behind that was certainly uh, a growth mindset, जो की फार गरजेचा होता. अ, आणि I think त्याच्याच जोरावर मी अ, पुढे माझी अकरावी बारावी कंटिन्यू केली. अ, I I T J E साठी प्रिपरेशन्स केली आणि अ, आणि then मी माझं बॅचलर्स मेकॅनिकल इंजिनिअरमध्ये अ, I I T Gandhinagar या इन्स्टिट्यूटमध्ये चालू केलं, जे की गुजरातमध्ये आहे. आणि तो पहिल्या वेळी मी घरापासून तेव्हा अ, बाहेर गेलेलो आणि पहिली वेळ माझी राज्याच्या बाहेर जाण्याची पहिली अल्मोस्ट पहिली वेळ इव्हन साताऱ्याच्या बाहेर जाण्याची I would I would say almost. So uh, again it was it was quite special. But या I think या हलाखीच्या परिस्थितीतून एक अ, अजून एक अ, महत्त्वाचं characteristics that uh, I've been learning is झोकून देणं काय असतं, you know एखाद्या एखाद्या गोष्टीसाठी एखाद्या आणि I I wanted to uh, dedicate myself towards my own own growth आणि तो झोकून देणं मी जे शिकलो ते मुख्यतः अ, माझ्या मामाकडून शिकलो. अ, कारण अ, माझ्या वडिलांच्या निधनानंतर अ, you know मी, माझा तीन वर्षाचा लहान भाऊ आणि माझी माझी आई अ, हे आणि फार, फार अ, फार हलाखीच्या अशा परिस्थितीमध्ये म्हणजे माझ्या मामानं पूर्ण अ, आमच्या अ, you know for us to you know uh, grow up in a proper way, he decided to dedicate his life for our well-being, you know, for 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 our nurturing. And I have been seeing that since when I was uh, since when I was fourteen years old, and uh, that extent of sacrifice, that extent of dedication, that that still motivates me. It's, it's incredible. So अशा काही गोष्टींच्या जोरावर आणि खूप साऱ्या माणसांनी मला अ, या सगळ्या प्रवासात एक एक तगडीची साथ दिली आणि I am gonna mention few of them as well अ, या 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 आपल्या अ, कन्व्हर्सेशनमध्ये. But uh, that's where that's where it it began. दोन गोष्टी फार महत्त्वाच्या होत्या अ, त्या घरातून साताऱ्यातून बाहेर पडून I I T गांधीनगरपर्यंत जाण्यापर्यंत. पहिलं म्हणजे growth mindset and and second म्हणजे you know a, dedication आणि आणि commitment toward towards a particular thing. So that that was it. I mean, Satara was a very Satara is still a very little town. I have a very fond memories. Uh, uh, you know, be it राजवाड्याला.
तुला बालपणातली कुठली आठवण जी आहे ती तुला खूप म्हणजे तुझ्या जवळ आहे असं तुला वाटतं, अशी कुठली आठवण आहे का तुझी?
हो, डेफिनेटली लंच ब्रेकमध्ये घरी येऊन जेवण्याचं जे अ, <chuckles> घरी येऊन गरम-गरम जेवण्याचं जे अ, I was fortunate enough to to have that कारण मला माहीत होतं म
आता लंच ब्रेक मध्ये टिफिन उघडताना कळत असेल ना ते. <laughs>
सो मी बघत होतो माझे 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 मित्र-मैत्रिणी दूर-दूरवरून यायचे शाळेमध्ये, whereas I was fortunate enough to have my house just couple of houses uh, down the line आणि घरी येऊन गरम-गरम खाण्याची जी अ, जे अ, जे नशीब मला मिळालं, that was incredible. That was certainly one of the best memories that I cherish.
अगदी शाळेचे मित्र मैत्रीण अशा काही आठवणी आहेत की जिथे खूप गोंधळ घातलायस तू किंवा बॅक बेंचर्स होता, म्हणजे how how you was, की असं एकदम नॉटी की एकदम शांत, तू नक्की कसा होतास म्हणजे काय?
Well अ अनफॉर्च्युनेटली मी एकदम शांत असा मुलगा होतो शाळेत. अ, माइंड <chuckles> माइंड
ओके, मग सगळ्यांचा लाडका असशील डेफिनेटली.
शिक्षकांचा लाडका, not necessarily not necessarily विद्यार्थ्यांचा.
शिक्षकांचा certainly, कारण अ, नेहमी अकॅडमिक्समध्ये पुढं राहण्याचा माझा प्रयत्न असायचा, you know अ, पहिल्या बेंचवर बसायचं आणि परीक्षेत चांगले गुण आणायचे आणि you know so शिक्षकांचा I I remember I certainly was uh, one of the favorites. अ, आणि ऑफ कोर्स अभ्यासू मुलांबरोबर I I I used to get along quite well, whereas uh, not super well with uh, you know ज्यांचे study wasn't the main priority. Again, they have their their more priorities. I I I enjoyed um, interacting with them, but I was sort of kind of person who just you know mingle with people who were studious and stuff, which I which I am not proud of. Uh, if I were to go back, I would definitely love to sometime uh, मागच्या बेंचवर जाऊन बसणं आणि त्याची मजा घेणं.
<laughs>
Love to do that. Uh, but I, I wasn't that kind of student, unfortunately.
Okay. म्हणजे खरं तर खूप कमी वेळा असं होतं, जी मुलं जास्त नॉटी असतात त्यांना खरं तर शिक्षकांचा मार जरी पडत असला तरी अटेन्शन मात्र शिक्षकांचं डेफिनेटली मिळत राहतं. तुझं education कसं होतं? साताऱ्यातल्या एखाद्या छोट्या गावामध्ये शिकणं, म्हणजे वडील असताना, वडील नसताना, या सगळ्यामध्ये कसा डिफरन्स होता?
I think वडील असताना it was माझे वडील हे एक्स्ट्रॉर्डिनरी इंटेलिजंट ह्युमन बीइंग होते and I am I am fully aware, म्हणजे इव्हन त्यांच्या दहावीमध्ये मॅथ्समध्ये he was like one forty five out of one fifty, you know that's what he he had scored. So he was exceptionally intelligent human being आणि माझी गणिताकडची आवड किंवा विज्ञानाकडची आवड ही अ, त्यांच्या त्यामुळं माझी माझी डेव्हलप झाली.
तिकडनं.
वडिलांच्या जाण्यानंतर नक्कीच एक पोकळी निर्माण झालेली, अ, ज्याच्याबरोबर मी माझ्या शाळेतल्या गोष्टी डिस्कस करू किंवा you know एखादं गणित आम्ही एकत्र सॉल्व्ह करू and so on and so forth. But हळूहळू, हळूहळू, हळूहळू मला नाईलाजानं त्याची सवय लागवावी लागली, you know so and that's where you know being self reliant आणि त्या सगळ्या गोष्टी then हळूहळू, हळूहळू अ, they they started uh, coming into the picture. Uh, but but certainly I, I do enjoy I, I do enjoy it and I still cherish my memories when I used to discuss maths with my dad, you know, uh, आणि um, uh, certainly some of some of uh, memorable moments from my life with him.